आंबेडकर, क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांना मी मानाचा मुजरा करतो आणि दोन शब्दाला सुरुवात करतो. आज आम्ही डोळे लावून पाहत आहे, डोळे उघडून पाहत आहे, या महाराष्ट्रावर काय चाललेलं आहे. या महाराष्ट्रावर समाज म्हणतोय आम्हाला जमातीमध्ये येऊ द्या, एसटी मध्ये येऊ द्या, आम्ही पहिले दऱ्याखोऱ्यानं राहणारे, आम्ही जंगलानं राहणारे, गुरं ढोरं पारणारे, शेळ्या कोंबडे बकरे आम्ही चारणारे. आणि काही समाजकंटक म्हणतात आम्हाला एसटी मध्ये येऊ द्या, बंजारा समाज असो किंवा धनगर समाज असो. अहो, ज्या डॉक्टर बाबासाहेबांना 2 वर्षे 11 महिने 17 दिवस जीवाचं पाणी करून संविधान केलं तयार, त्याची मसुदा तयार केली आणि भारत देशामध्ये प्रथम एक भारताचे त्यांनी एक मसुदा तयार करून संविधान अंमलात आणलं. आणि आताचे 2025 मध्ये निवडून गेलेले आमदार, मंत्री, संत्री शपथ घेऊन सांगतात, अमुक अमुक तमुक मी या नावाचा माणूस संविधानाची शपथ घेतो, मी या संविधानाचा गैरउपयोग करणार नाही. आणि गालबोट लावतात की मी या समाजाला देतो, मी त्या समाजाला देतो. हे देणारे कोण? हैदराबाद गॅझेट तिथं 24 नंबर 1 न चालतंय, बलांडी नावानं चालतंय, तो धान्य वाटप करते तिथं गॅझेट मध्ये करतो, या महाराष्ट्रामध्ये करत नाही, महाराष्ट्रामध्ये लागू होत नाही. किती जर या शासनाने जर प्रयत्न केले तर आमचा आदिवासी समाज अजिबात खपून घेणार नाही. नेपाळमध्ये जी परिस्थिती झालेली आहे, या सरकारला सांगू इच्छितो, मुख्यमंत्र्याला, जर आमच्या समाजाला जर हात लावला आणि जर आमच्या संविधानात कोणाला जर टाकलं तर हे भारत देशातले महाराष्ट्रातले जे आदिवासी आहेत हे रस्त्यावर यांना जाळल्याशिवाय राहणार नाही, अडवल्याशिवाय राहणार नाहीत. आम्ही अख्खे घराशी लेकरा बाळाशी पेटून उठल्याशिवाय सोडणार नाही. हे आमची मंत्र्याला एक सांगण्याची जी आमची ताकद आहे. आमचे एवढंच सांगणं आहे मुख्यमंत्र्यांना की आमच्या समाजामध्ये एसटी विरुद्ध एससी विरुद्ध एसटी, जाती विरुद्ध जमाती, डॉक्टर बाबासाहेब पब्लिक बिरसा मुंडा हे कॅटेगरीचे मोरडे टाकतात संविधानाचे डॉक्टर बाबासाहेबाचे. आणि हे म्हणतात 4 दिवसात निवडून आलेले आम्ही अमुक देव तमुक देव, कोणात ताकद नाही देण्याची. हे काही बाबासाहेब होऊन बसलेले नाहीत. आमच्या जर बाबासाहेबाच्या संविधानाला हात लागला तर अख्खा महाराष्ट्र पेटवल्याशिवाय आदिवासी संघटना राहणार नाही. एवढे बोलून मी भाषण करतो. जय भीम, जय बिरसा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बिरसा मुंडांचा, बिरसा मुंडांचा.